नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी जेवणाचं बंद करणं किंवा फक्त फळावर राहणं, नको तेवढं पाणी पिणं असं विविध प्रकार मुली करत असतात. पण वजन कमी करणे म्हणजे पोटाचे हाल करून घेणे असे होत नाही. वजन कमी करण्यासाठी आहारात योग्य बदल करणे आवश्यक असतात, यात काही वाद नाही. मात्र व्यवस्थित आहार असायलाच हवा. उपाशी राहून कमी झालेले वजन पुन्हा लगेच वाढतं, तसंच शरीर कमकुवत होतं. त्यामुळे आपल्या रोजच्या भारतीय आहारातच थोडे साधे आणि सोपे बदल करून पहा, नक्की फायदा जाणवेल. मंडळी, प्रक्रिया केवळ डायटिंगपुरती मर्यादित न ठेवता ती एक जीवनशैली असावी लागते. यासाठी सर्वप्रथम आपल्या जेवणातील तेलाचे प्रमाण मर्यादित करणे अत्यंत आवश्यक आहे. मंडळी, तळलेले तेलकट पदार्थ कमी खाणे फायद्याचे ठरते. तेल जेवढे कमी कराल तेवढा फायदा होतो. तेलाऐवजी घरचे तूप वापरा किंवा तूप आरोग्यासाठी चांगले असते. सगळ्या भाज्यामध्ये पोषण असते, मात्र ते शिजवताना त्यात भरमसाठ मसाले आणि पळी भरून तेल घातल्यामुळे त्यातील पोषण मिळत नाही. भाज्या वाफवून किंवा अगदी कमी तेलात परतून खाणे हे अधिक फायदेशीर ठरते. वाफवलेल्या भाज्यामध्ये पोषणमूल्य टिकून राहते आणि ते पचनास हलके असतात. तसेच भाजीची मूळ चवही खायला मिळते. आहारातून जेवढी साखर कमी करता येईल तेवढी कमी करा. साखर हे वजन वाढीचं मुख्य कारण ठरते. म्हणून चहा, कॉफीमध्ये साखरेऐवजी सिस्ट व्ही, मध यासारखे पर्याय वापरणे अधिक चांगले. त्याचप्रमाणे मिठाई, बेकरी पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स हे पूर्णपणे टाळायचा प्रयत्न करा. याशिवाय पॅकेज आणि प्रोस्टेन अन्नपदार्थापासून शक्यतो दूरच राहा, कारण यात वापरलेले साखर, मीठ शरीरातील चरबी वाढवते. जेवणातून प्रथिने, प्रोटीन आणि फायबरचा समावेश वाढवा. उदाहरणार्थ मूग, चवळी, डाळी, लो फॅट पनीर आदी. यामुळे पोट भरते आणि सतत भूक लागत नाही. तसेच दिवसभरात पुरेसे पाणी पिणे गरजेचे आहे. पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकायला मदत करते. जेवणाच्या वेळा निश्चित असाव्यात आणि रात्री हलके जेवण करणे, लवकर झोपणे आवश्यक आहे. झोप पुरेशी झाल्यास भूक वाढते आणि वजन कमी होण्यास अडथळा निर्माण होतो. त्यामुळे मंडळी, जेवताना तुम्ही हे नियम पाळा, जे करून तुमचं वजन कमी होईल आणि तुमच्या सगळ्या गोष्टी नियंत्रणात राहतील. तर मंडळी, ही होती वजन कमी करण्यासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.